नागपूर शहरातून या क्षणाची मोठी आणि संतापजनक बातमी समोर आली आहे. उत्तर नागपूरमधील नारानारी परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिष्ठानासमोर एक अत्यंत आक्षेपार्ह प्रकार घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार भारतीय संस्कृती जनजागृती या नावाखाली एका संघटनेने महापुरुषांच्या नावाचा वापर करून अश्लील कपडे घालून अश्लील गाण्यांवर नृत्य करणारा कार्यक्रम आयोजित केला आणि हा सर्व प्रकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोरच पार पडला. या घटनेमुळे श्री शिवशंभू शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. त्यांनी याला महाराजांचा स्पष्ट अपमान असे म्हणत कठोर निषेध नोंदवलाय. या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाजातील अनेक युवकांनी कपिल नगर पोलीस स्टेशनमध्ये एकत्र येऊन निवेदन सादर केलं आणि संबंधितांवर कडक कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली आहे. स्थानिक नागरिकांमध्येही या घटनेबद्दल तीव्र रोष असून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन केला जाणार नाही असा इशारा कार्यकर्त्यांनी दिलाय. आता पोलीस प्रशासन यावर कोणती कारवाई करतं याकडे संपूर्ण नागपूरकरांचे लक्ष वेधलेले आहे.
जय शिवराय. आज आपण इथे कपिलनगर पोलीस स्टेशनजवळ आलो आहे. जो प्रकरण आपल्या सगळ्यांना माहिती असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर अश्लील गाण्यावर अश्लील पोशाख धारण करून बाया नाचवल्या. अक्षरशः ही घटना आपल्या नागपुरात नारीजवळ झालेली आहे. त्याचीच तक्रार द्यायला आम्ही सकल हिंदू समाज एकत्रित आलो आहे आणि पुढे असं काही होऊ नये याची दक्षता पण पोलीस अशी घेतील, त्यांनी अशी आम्हाला खात्री दिलेली आहे. सगळ्यांना मी हेच सांगेल की तुमच्या परिसरात तुम्ही लक्ष ठेवा. छत्रपतींचं जिथे कुठे अपमान होत असेल तिकडे थांबवा. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे तुम्ही स्वतःला म्हणत असाल तर महाराजांचा अपमान सहन करून घेऊ नका. मी नारीतल्या सगळ्या युवकांना खूप खूप धन्यवाद म्हणतो की त्यांनी हा विषय सगळ्यांसमोर मांडला आणि इथपर्यंत आणला आणि आज या विषयामुळे महाराजांचा अपमान 7 ते 8 वर्ष जो अपमान होत आलाय महाराजांचा त्या कार्यक्रमामुळे आज तो इकडे थांबणार आहे. चला, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी.